धाराशिव येथील आपल्या शाळकरी बहिणीची छेड करणाऱ्या जाब विचारण्यासाठी गेलेल्या मारुती शिवाजी इटाळकर या अल्पवयीन युवकाची हत्या करण्यात आली आहे. या हत्येची चौकशी करून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, या बाधित कुटुंबाचे संपूर्ण पुनर्वसन सरकारने करावेत व कुटुंबातील मुलीच्या पुढील शिक्षणाची व नोकरीची जबाबदारी शासनाने करावी. बाधित कुटुंबास 25 लाख रुपये आर्थिक मदत करून या कुटुंबास हक्काचे सरकारी घर द्यावे, अशी मागणी APJ Abdul Kalam समाजसेवा समिती या सामाजिक संघटनेच्या वतीने मुखेड तालुक्याचे तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना पत्राद्वारे करण्यात आली आहे. यावेळी SK Bablu, Shravan Rapanwad, Asad Balki, Sudhir Rapanwad, Sadashiv Chavan, Shankar Vaddewar, Riya Shaikh, Satish Rapanwad, Sindhu Ghonse, Amjad Shaikh, Rauf Mulla, Firoz Sayyad, Nitin Rapanwad, Gaju More, Piraji Pawar, Naved Sayyad, Gaus Pathan, Ilyas Qadri, Santosh Pawar, Hanumant Rapanwad, Munawar Shaikh आदी यावेळी उपस्थित होते.
shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मुखेड शहरामध्ये धाराशिव या गावी एक 15 वर्षीय अल्पवयीन मुलाची हत्या करण्यात आली. त्याबद्दल आज मुखेड शहरामध्ये आमच्यासोबत वडार समाजाचे नेते श्रावणजी रपनवाड आहे. ते आज त्या धाराशिव म्हणजे जे घटना झालेली आहे त्याबद्दल त्यांनी मागणी केलेली आहे. ते काय मागणी केलेली आहे ते आपण जाणून घेऊया. सर नमस्कार. आज एक आपण जे धाराशिवमध्ये जे जे घटना घडलेली आहे, जे 15 वर्षीय अल्पवयीन मुलाला जे मारण्यात आलेलं आहे, त्याबद्दल सरकारकडून आपण काय मागणी करणार आहोत?
आज 8 मेला एक 15 वर्षीय दहावीचा विद्यार्थी माझ्या बहिणीला काय छेडताय तुम्ही रस्त्यात, तिला शाळा शिकू द्या, एवढं जाब विचारल्याच्या रागामध्ये येऊन तेथील गावगुंडांनी त्याची भर रस्त्यामध्ये कोयता वगैरे वापरून, हत्यार वापरून त्याची निर्घृण हत्या केली. त्यानंतरही पोलिसांनी तिथे मुख्य आरोपी किंवा त्यांचा सूत्रधार जो आहे त्याला अटक केली नाही. म्हणून काल धाराशिव येथे वडार समाजाच्या वतीने, सकल वडार समाजाच्या वतीने त्या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता. आणि आज या ठिकाणी APJ Abdul Kalam समितीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून अशी मागणी केलेली आहे की तात्काळ त्या ठिकाणी धाराशिवमध्ये मारुती इटळकर या विद्यार्थ्याच्या मृत्यूस, हत्येस कारणीभूत असणाऱ्या मुख्य सूत्रधार व मुख्य आरोपींना लवकरात लवकर अटक करावी आणि जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काही वाल्मिक कराड निर्माण होत आहेत त्यांना थांबवावं आणि कायदा व सुव्यवस्था सुरळीत करावी अशी मागणी APJ Abdul Kalam समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे. तात्काळ त्या आरोपींना अटक करून फाशीची शिक्षा होईपर्यंत त्यांना सजा मिळवून द्यावी आणि त्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात यावं. एकुलता एक मुलगा, 7 बहिणी आणि एकुलता एक मुलगा तिथं होता, तो वारलेला आहे. त्याचं कुटुंबाचं पुनर्वसन करावं अशी मागणी करण्यात येत आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासन एकीकडे लाडकी बहीण योजना राबवते आणि एकीकडे मात्र माझ्या बहिणीला छेडू नका, माझ्या बहिणीला शिक्षण घेऊ द्या असं म्हणणाऱ्या भावाला मात्र भर रस्त्यामध्ये निर्घृण हत्या करण्यात येत आहे. या ठिकाणी पुरोगामी महाराष्ट्राला हे शोभणारं नाही. गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या आमच्या निवेदनाचा विचार करावा अशी मागणी या ठिकाणी APJ Abdul Kalam समितीने केलेली आहे.
अजून या भटक्या जमातीसाठी ज्याप्रमाणे हे हत्या ही घटना घडत आहेत, त्यासाठी शासनाने असं कोणता कडक कायदा करावा अशी आपलं काही म्हणणं आहे का?
नक्कीच. आज खरं म्हणजे भटके विमुक्त समाज असेल किंवा तळागाळातला कोणताही समाज असेल, त्यांच्यासाठी स्वातंत्र्य नसल्यासारखं झालेलं आहे. त्यांना अत्याचार नेहमी सहन करावा लागतंय. यासाठी भटके विमुक्तांच्या संरक्षणाचा कायदा, ज्याप्रमाणे अनुसूचित जाती जमातीचा संरक्षणाचा कायदा आहे, त्याप्रमाणे भटके विमुक्त समाजाचा संरक्षणाचा कायदा या ठिकाणी झाला पाहिजे अशी महाराष्ट्र शासनाकडे आमची मागणी आहे.